हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कुठे जाणार आहोत आणि आज आम्ही आखाडा तळणार आहोत. सॉरी, आखाड तळणार आहोत. ते मी आधी आखाडा लिहिलं होतं कारण मला आखाडाची सवय आहे ना, मी आखाड्यातच असते नेहमी. लहानपणापासून मी आखाड्यातच खेळायची, त्याच्यामुळे आखाडा आखाडा बोलायची सवय माझी गेलेली नाही. तर तुम्ही समजूनच घेतलं असेल मंडळी. पण मी नंतर ते चेंज केलं, कोणी बघायच्या आधी, जेव्हा सगळ्या दुनियाने बघून झालं होतं. पण काही हरकत नाही, आता मी ते चेंज करून आखाड असं लिहिलेलं आहे. तर चला मग आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया आणि दरवाजा तोडूया. दया, दरवाजा तोड दो. सो बोंबलीला आज आपण आखाड्यात घेतलेली आहे. मला एक गोष्ट कळत नाही की जेव्हा पण मी पॉडकास्ट करणार असते त्याच्या आदल्या दिवशीच बोंबलीला कुणकुण लागते की काय, की आज जीजी आपल्यावर पॉडकास्ट करणार आहे, त्या दिवशी ती गायब असते. लास्ट टाईम संडेला केला तर संडेला तिने व्हिडिओ नाही टाकला आणि मग तुम्ही तिला खूप मिस करता ना. मग म्हटलं तिचा व्हिडिओ नाही टाकला तर तिच्यावर आपण व्हिडिओ टाका, तर तुम्हाला थोडं बरं वाटेल ना.
तिचे कारनामे बघितल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही ना. तर आता ती कारनामे नाही दाखवत तर तिच्या कारनामाचा पाढा आपण वाचूया, म्हणून आजचा हा स्पेशल पॉडकास्ट.
आखाडा आखाडा मन्या रोज तिला आखाड्यात घेतो म्हणून ती सगळीकडे आखाड्यात लिहिते. आज आखाड्यात तळून टाकणार. ना रहेगा आखाडा, ना रहेगी आखाडे को तळणेवाली बोंबली. अरे बोंबले, तू इतकं रोज करते ग तळणीचं, तुला स्पेशल कशाला आखाडा पाहिजे होता? काय तर म्हणे आज मी छान बनवणार आहे, एकदम छान बनवणार आहे, तुम्हाला पण खूप आवडणार आणि आज आपण स्पेशल तळणीचे पदार्थ बनवणार. तू दिवस रात्र 24 कसले 12 महिने, 12 महिने तू दिवस रात्र म्हणून 24 म्हणाली, म्हणजे 12च महिने असतात. 12 महिने ही तळणीचंच खात असते, बघावा तेव्हा तळतच असते, तळतच असते. मैदा आणि भजी आणि पापड आणि काय काय नुसतं वडापाव, समोसे हे सगळं तळून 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 पुरी खातच असते. तरी पण हिला स्पेशल आणि आखाड पण तळायचं आहे. अरे बाबा, त्याला काहीतरी सायंटिफिक रिझन आहे किंवा त्या महिन्यातच ते का तळलं जातं, तिथल्या प्रदेशातल्या लोकांप्रमाणे, म्हणजे जिथे ही पद्धत आहे तिथे पाऊस पडतो आणि मग तेव्हा ते तळणीचे पदार्थ म्हणजे थोडं असं हीट जनरेट व्हायला, गरम गरम खायला, तर त्यासाठी ते केले जातात. तुझा काय संबंध तिथे? आता तुला मरणाचं गरम होतंय, सारखी बोंबलत असते की गरम होतंय, गरम होतंय, टेम्परेचर खूप वाढलंय आणि फॅन पण घेऊन आलीस ना गं, हां?
आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. ही माझी स्पेशालिटी आहे, माझी स्पेशालिटी मी तर दाखवणारच, ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणारच.
आणि कसले आखाडे तळते येडपट कुठली.
अरे
काय तुझी काय स्पेशालिटी नाही आहे, तूच एक अँटिक आहेस, स्पेशल स्पेशल आहेस तू, त्याच्यामुळे तुझी तर काय स्पेशालिटी, तू काय वेगळं सांगते आम्हाला याची स्पेशालिटी आहे, सगळं आपलं स्पेशालिटी. ते कोणीतरी मला कॉमेंट पण केली होती की बाबा असं कसं यांचं सगळंच छान होतं, कधीच काय 19-20 नाही होत, कधीच काय कशात काय कमी नाही, कधीच कोण काय बोलत नाही की ह्याच्यामध्ये हे थोडं असं पाहिजे होतं, तसं पाहिजे होतं किंवा काहीतरी कमी आहे, नेहमी कसं परफेक्ट होतं, परफेक्ट. अरे काय नाही यांचं परफेक्ट बिरफेक्ट होत, हे आहेत ना सगळे लाल गंधर्व आहेत,
लाल गंधर्वाची सगळी ही पिल्लावळ आहे, त्याच्यामुळे आता खरं कोणी बघितलं आहे कसं होतं कसं नाही होत, सगळंच बिघडत असेल, पण उगाचच बोलायला मात्र स्वतःचीच लाल करायची की मस्त माझं मस्त झालं आणि असं झालं तसं झालं. ते बघितलं ना ते पफचं, त्या पॉईंटवर येते मी नंतर. आपले कोणी काय तारीफ नाही केली, कोणी काही साधं बोललो पण नाही, तर ही नुसतं स्वतःचीच तारीफ, तारीफ म्हणण्यापेक्षा स्वतःच ते परत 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 परत, एकदा बोलले ठीक आहे, परत परत तेच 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 बोलत असते. आता ह्या वीकमध्ये तर मला वाटतं सगळं मला एक्सप्लेनेशन देण्यासाठीच व्हिडिओ बनवले. प्रत्येक व्हिडिओमध्ये मला काही ना काहीतरी एक्सप्लेनच करत होती. एक तर तो सगळ्यात पहिला व्हिडिओ ज्याच्यामध्ये तळला ना आखाडा, तर त्याच्यामध्ये सांगत होती कोथिंबीरशिवाय मला जमतच नाही, 2 दिवस कोथिंबीर नव्हती, कोथंबीर, सॉरी कोथिंबीर नाही कोथंबीर, हां हा वर्ड एकदम लक्षात ठेवा, कोथंबीर स्पेशल पार्वता माने डिक्शनरीतला शब्द आहे. कोथंबीर नव्हती तर मला राहतच नव्हतं, 2 दिवस मी कसे बसे काढले. मग मी म्हणाली मन्याला, मन्या तुम्ही कोथंबीर घेऊन या, आता मला राहत नाही आहे, मी कोथिंबीरशिवाय राहू शकत नाही. तर मग ते कोथिंबीर घेऊन आले आणि मग मी भरपूर कोथिंबीर टाकली. आता पण मी भरपूर कोथिंबीर टाकणार आहे, कोथिंबीरमुळे खूप चव वाढते आणि कोथिंबीर मला हवीच आहे.
अरे बोंबले, कोथिंबीरच आहे ना नक्की? हां काय हिरवा पाला आहे, हिरवा पाल्याशिवाय तुला राहत नाही ते तर आम्हाला माहिती आहे. हिरवा पाला तर 2 दिवस तरी कशी राहिलीस गं हिरव्या पाल्याशिवाय, म्हणूनच अशी येडीपिशी झाली वाटतं.
ते आपण लास्ट टाइम बोललो होतो ना की हिला कधी पण काही बोललं, काही कुठल्याही पदार्थाचं काय चांगलं कसं बनतं हे सांगायचं, एकदम निंजा टेक्निक एकच डायलॉग मारत असते, कोथिंबीर,
मशरी पाहिजे मशरी पाहिजे. मम्मी ह्याच्यामध्ये आपण अजून कोथिंबीर टाकूया का, भरपूर कोथिंबीर टाकूया, मग खूप छान लागेल, खूप छान टेस्ट येईल, तर लगेच आता सांगायला लागली की कोथिंबीर मला, कोथिंबीरशिवाय मला राहत नाही आणि मी मन्याला सांगितलं कोथिंबीर घेऊन.
भारी, एकदम भारी लागेल. आणि नेक्स्ट एक्सप्लेनेशन होतं काय, रिव्ह्यू द्यायचं, रिव्ह्यू हे काय ते आपण त्याला बोलतो ना इच्छाधारी नाग, इच्छाधारी नाग, इच्छाधारी नागाला बसवते आणि रिव्ह्यू मागत असते बघाव तेव्हा. आणि इच्छाधारी नाग कधी पण मण्यार नेहमी एकच बोलत असतो की मी पहिल्यांदाच खाल्लं, मी पहिल्यांदाच खाल्लं, असं कसं रे तुझी बायको काय बनवते की नाही, हां? आणि आई पण काय, आई सगळं तिथे बनवते, इथे लागली ते पाटवड्यांची का मासवड्यांची कॉम्पिटिशन, इथे व्हिडिओ आला की तिकडे व्हिडिओ, माझी आई चांगलं बनवते की तुझी आई चांगलं बनवते, ह्याच्यामध्येच माझी आई, माझा देव, माझा गुरु. अरे बापरे, यांचे गुरु ऐकल्यावरती मला एकदम असं वाटलं की आता काय बोलावं, म्हणजे कसं ह्या लोकांचे गुरु जर हे म्हणतायत की माझा गुरु माझी आई आहे म्हटल्यावरती आता तुम्ही समजून जा, म्हणजे आपण जे बोलत होतो त्याला हे लोक 100% प्रूव्ह करतायत. खाण तशी माती, आता ही माती अशी आहे म्हटल्यावरती तिचा गुरु कसा असणार आहे, गुरुमुळे ही माती अशी झाली असं इन शॉर्ट यांना म्हणायचं आहे की आमची आई अशी असल्यामुळे आम्ही पण असे त्यांच्या अजून 4 पावलं पुढे झालेलो आहोत. त्याच्यामुळे आता कोणाच्याच आईला जर कोणी काही म्हटलं आहे तर वाईट वाटून घेऊ नका, कारण तुम्ही स्वतःच ते कबूल केलं आहे की आमची आई आमची गुरु आहे. म्हणजे जे आता तुम्ही जे काही खोटं बोलता, जे काही भामटेगिरी करता, जे काही भुरटेगिरी करता, ते सगळी फेकाफेकी तुमच्या आईकडनंच शिकून आल्यात वाटतं. बोंबली, आता समजलं मला की कुठून कुठून आले.
मस्त एक नंबर झाल्या पाटवड्या, एक नंबर. आणि बरोबर.
झालेल्या. पण आम्ही ना यावेळेला मण्यारचा रिव्ह्यू नाही घेतला, कारण चांगलं नाही वाटत ना, चांगलं नाही वाटत रिव्ह्यू घ्यायला प्रत्येक वेळेला, छान नाही वाटत.
खानदानाचाच झोल आहे यांचा.
हो का? अरे घे ग, घे ग बोंबले, का नाही घेत? अरे घे, बसव त्याला. अरे असं नाही करायचं बोंबले, इतकं काय चालतं यार, मी बोलतच असते, एवढं काय मनावर घेते. घे ना, घे ना, असं का करते बोंबले, घे ना मण्यारचा रिव्ह्यू घे ना, घे ना. हां गपचूप बस, आली मट्टी मण्यारचा रिव्ह्यू घेते. इतके दिवस चुपचाप घेत होती, प्रत्येक वेळेला त्याला बसवायची इच्छाधारी नागाला आणि त्याला विचारायची, आता का ग, आता का अचानक तुला उपरती झाली की नको, प्रत्येक वेळेला चांगलं नाही वाटत. हळूहळू इम्प्लिमेंट करते आणि वर मलाच बोलता तुम्ही DBS वाले, थांबा आता तुमची ना एका मागे एक आता अशी टाकी टिक्की करणार आहे ना, बघतच बस.
आणि हिने हे पण कबूल केलं की आता हिच्याकडे काही टॉपिक राहिलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे मध्ये मध्येही सुट्ट्या घेते. तर त्या दिवशी स्वतः सांगत होते, त्याच्या आधी मावसाने पण हे कबूल केलं आहे की बाबा आता काय मला तेच तेच वाटतंय रिपिटेटिव्ह, तर म्हणून मी आता जास्त व्हिडिओ नाही बनवत, कारण तेच तेच काय दाखवायचं असं वाटायला लागलं आहे. तसंच आता हिला पण वाटायला लागलं आहे बोंबलीला. बोंबली काय म्हणे की काल मी असंच आराम केला थोडा, जास्त काय नवीन नव्हतंच, तेच तेच काय दाखवायचं, काय कॉन्टेंट पण असं काही खास नव्हतं, काही करत नव्हतो, तेच दिवसभराचं डेली रुटीनच होतं, तर म्हटलं काय दाखवायचं म्हणून मी आरामच केला. सो आता एक्सेप्ट केलेलं आहे DBSने की त्यांच्याकडचं कॉन्टेंट संपलेलं आहे, त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीही नाही आहे. तरी आता काय करायचं आहे ना, घेतला वसा टाकू नये तसं आता मिळालेला डॉलर आता कसं काय आता डॉलर सोडवत नाही आहे आता ते. आणि नुसते ह्यांनाच नाही, ह्यांच्या खानदानाला पण स्पेशली नवऱ्याला वगैरे पण फार सवय झालेली आहे ना की आता ह्यांना दुसरं काहीच करता येत नाही, ॲटलिस्ट हे करून तर धुणी भांडी दाखवून डॉलर मिळत आहे, तर ह्याच्यापेक्षा अजून भारी काय असू शकतं. तर ते पण म्हणतायत की चालू दे बाई, जेवढं चालतंय ढकल ढकल गाडी तुझी, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालू दे, जास्त विचार करू नको. तरी पण होतंच ना हो असं, आता स्वतःचंच आता कसं कबूल करायचं की आता संपलेलं आहे सगळं.
तसं तर तो आईबरोबरच्या गप्पा पण एकदम नॉनसेन्स व्हिडिओ होता, काही त्याच्यामध्ये नव्हतं, उगाचच आपलं तिला बसवलं आणि परत परत तिला विचारत होती, मम्मी तुला बरं वाटतं ना, मम्मी तुला मजा येते ना, मम्मी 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 मम्मी.
ठीक आहे, चालव चालव, जितकं चालवायचं आहे जितकं खेचता येतंय खेच, बाकी तर मी आहेच इथे, बाकी काळजी घ्यायला टेन्शन नसावं.
अरे ती काय बोलणार आता, तिला मज्जाच येते, आता काय अजून काय करणार. आणि काय बोलत होती त्याच्यामध्ये काय की आपल्या इथे कसं बाहेर पडलं की असं लोकं असतात बोलायला आणि जरा बाहेर शेजारा पाजाऱ्यांशी बोलू शकतो, इथे तसं नाही आहे. कोण शेजारी पाजारी? तुमच्या शेजाऱ्यांशी तुम्ही गप्पा मारता काकू? हां, बघा तेव्हा तुमचं दार तर बंदच असतं, तुमच्या शेजारी कोण राहतं? तीच ना, तीच भामटीचं घर आहे ना तुमच्या बाजूला, मग लपून छपून अंडी देणारीचं, मग त्यांच्याबरोबर गप्पा मारता तुम्ही काकू? ओ भामटी भामटी बघ काय करते तुझी ते पफ केले, त्या पफमध्ये पण आपल्यालाच एक्सप्लेन करत होती.
बाई म्हणजे तुझ्या पप्पाची बाई हिच्याबरोबर गप्पा मारते तुझ्या ॲब्सेन्समध्ये.
आपण बोलतो ना की काय ते पराठे करते, काय करते, त्याच्यामध्ये एवढंसं स्टफिंग भरते, काय त्याला लागतं तरी का, नुसतं पीठ पीठच खायला देत असेल वगैरे. तर म्हणे मन्या मला म्हणाले तू जास्त स्टफिंग भरते, एवढं पण स्टफिंग नको भरत जाऊ, कमीच भरत जा. कसं कमी असलं की छान लागतं ना, का जास्त भरलं की चांगलं नाही लागत, कमी भरलं की चांगलं लागतं, असं मन्या म्हणाले. तर म्हणून मी आता कमी कमी स्टफिंग भरते का. ते म्हणाले की तू खूप जास्त स्टफिंग भरते का. अरे हे कुठला आविष्कार आहे, हे कमी स्टफिंग म्हणजे कमी म्हणजे इतकं कमी, एक अक्षरशः एक अशी लाईन टाकली हिने त्याच्यामध्ये, असं काहीतरी आपण सॉसला कसं असं हे टाकतो, असं स्क्वीज करून एक असं लाईन बनवतो, तसं अक्षरशः एक लाईन टाकली हिने आणि ते बंद केलं. त्यापेक्षा रिकामेच बनवायचे ना, नाही तर खारी बिस्किटचा पुडा घेऊन यायचा इंडियन स्टोअरमधनं आणि खारी बिस्किटच खायला सांगायचं त्याला. ते एवढं पफ बनवायची मेहनतच कशाला घेतली. स्टफिंग कमी भरायचं म्हणून नाहीच भरायचं, नाके बराबर भरायचं असं सांगितलंय का तुला? आणि हे कुठलं एक्सप्लेनेशन आहे की स्टफिंग कमी भरलं की चांगलं लागतं, नाही का? नाही का? काही बडबडत असते ए बाई. हां नक्कीच नक्कीच तेव्हा तुला कोथिंबीर मिळालेली नसणार म्हणून हिरवा पाला खाल्ल्यासारखी बडबडत होती. अरे ए बाई तू ना गबस, काही सांगत बसू नको, येडा बनवत असते पब्लिकला. एवढी आळशी आहे ना, उगाच काहीतरी करायचं म्हणून करते. आणि ते स्टफिंग सॉरी स्टफिंग नाही, ते पफला काही पण कोणी काही बोलतच नव्हतं त्या पफबद्दल, हो नाही की चू नाही, कोणाला काही पडलं नव्हतं, घरातल्यांना तर माहिती पण नव्हतं हिने काय पफ बनवले की टफ बनवले. आणि स्वतःच मग ते केल्यापासनंच फक्त आपटायची डोक्यावर बाकी होती, नाहीतर त्याला असं तिने ठोकलं असं आणि ठोकलं आणि लगेच हात बाजूला केला. तिला माझी आठवण आली असेल नक्कीच, ती म्हणाली असेल अरे आता मी ठोकून पण नाही दाखवू शकत यार, माझे तर सगळे सगळे ठोकतील, नाही तर माझीच ठोकून टाकतील, त्याच्यामुळे जाऊ दे आता ठोकाठोकी नको म्हणून तिने आपलं ठेवलं साईडला ते पफ. आणि नंतर मग 10 वेळा ते एकदा ठोकले असते तर बरं झालं असतं, 10 वेळा ऐकावं तरी लागलं नसतं, पण 10 वेळा तेच बडबडत होती की खूप भारी झालं आहे, खूप क्रिस्पी झालं आहे आणि खूपच छान झालं आहे, आता सगळा सुगंध पसरला आहे गाडीमध्ये, तर आता खूपच मजा येणार आहे.
राईसपेक्षा हे बरं राहतं नाही का मन्या. मन्या ते राईस करा आणि सगळं करा आणि आणा, आणि आपल्याला तसं पण खायचंच होतं नाही का, म्हणून मी बनवून आणले नाही का. आता कसं वाटतंय मन्या, खूप भारी वाटायला ना. अरे मावसाड नाही इथं बोंबले आहे, खूप भारी वाटतंय ना, भारी भारी भारी.
अरे तुझ्यापेक्षा भार भक्कम काय असणार आहे, तूच एक भारी आयटम एवढा आलायस त्याच्या जीवनामध्ये, भार भक्कम पार्वता माने. आणि बोंबले खरं सांग, तू माझ्या पॉडकास्टची तुला राहून राहून आठवण येते ना? आ आ आ त्या दिवशी अशी बोलता बोलता बोलत होती की मला एवढं हसायला येत होतं ना, मला एवढं हसायला येत होतं, मला ते आठवलं कोथिंबीरचं, <laughs> तर मला एवढं हसायला येत होतं. काय आठवलं तुला कोथिंबीरचं? हां काय आठवलं? ते मी बोललेली तेच आठवून हसायला येत होतं ना? हां अख्खा दिवस डोक्यात माझा पॉडकास्टच घोळत असतो ना तुझ्या, आणि ते आठवून आठवून तुला पण हसायला येतं की नाही? काय हसायला येतं ना, हसायला येतं ना?
बघ ग बाई बघ, तुझ्या आयुष्यामध्ये मी किती हास्य आणलं, नाही तर तू एकदम डिप्रेशनमध्ये गेलेली, कशी एकदम मळब आल्यासारखं तुझं आयुष्य. तुला किती मी हसायला शिकवलं. जेव्हा मी बोलली की हिला कधी खळखळून हसताना नाही बघितली, तेव्हापासनं हसून दाखवायला लागली. मला दाखवण्यासाठी का होईना तू हसायला लागलीस बोंबले. बघ, अरे मला कोणाचं पाप बीप लागत नसतं, मी ना पुण्यच करते पुण्य, नाही तर काय झालं असतं तुमचं. हे बघा जरा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या.
त्या मम्मीला ना येडा बनवते, काहीतरी पफ बीफ देऊन त्याच्यावरच तिचं जेवण बिवण
तुम्हीच आहेत पापी गुडिया. चलपट. त्याच्यावरच तिला कल्टी मारायला लावते. बस सगळं संपलं, सगळ्यांचं पोट भरलं, बरं झालं ना. आणि आम्ही एकदम मस्त पिकनिक केली. इतकं म्हणजे इतकं स्वस्तात कटवते आहे, कारण का मम्मीकडनं काय फायदाच होत नाही. व्ह्यूज बघा, म्हणजे जे एक्सपेक्ट केलेलं ना सगळं उलटंच झालं आहे बिचारीचं. हो काय करायचं, बिचारी तर नाहीच आहे, पक्की आहे. असंच पाहिजे, असंच पाहिजे. अजून कर नाटकं, असंच तुझं सगळं ना. हिला काय वाटतं की सगळा खर्च ही दामदुप्पट वसूल करेन, पण असं होत नाही रे बोंबले. बस सुख भरे दिन बीते रे भैया, अब दुःख आयो रे, अब दुःख आयो रे. आधी तर तुझी ती कुठची वर्ल्ड टूर सो कॉल्ड Asian कंट्रीजची ती गेली फ्लॉप. आता मम्मीला बोलवणं, तिला वाटलं की जाऊ दे आता ती ट्रिप फ्लॉप गेली तर गेली, आता मम्मीला बोलवून तरी वसूल करूया, पण हे पण फ्लॉप झालं आहे. आता काय उरलं आहे गं तुझ्याकडे? खरंच तू बोलते तेच बरोबर आहे, काय नाही उरलं, नो कंटेंट.
आणि मण्याला जसा रिव्ह्यू देणं चांगलं वाटत नाही ना, सारखं सारखं रिव्ह्यू, तसं त्याला सारखं सारखं इच्छाधारी
बस आता आराम कर बोंबले, बस झालं. नाक पण बनवू नकोस. बरं ते पाटवड्यांच्या वेळेला लगेच मण्यारला इच्छा झाली, मण्यारला इच्छा झाली, त्याची इच्छा कधी संपणार आहे? कसला म्हणजे काय माणूस आहे, सारखं सारखं ही इच्छा होते ती इच्छा होते, हे खावंसं वाटतं ते खावंसं वाटतं. मण्यार आहे की गरोदर मण्यार? हां, सारखं सारखं डोळे लागतात त्याला.
आता चौथं एक्सप्लेनेशन हे होतं
की पार्किंग करून दाखव म्हटल्यावरती पार्किंग. अरे तुला आम्ही येडे वाटलो काय? हां, तुझ्या ह्याच्यातले सगळे कट्स आणि सगळे ना आम्ही बघितले. आणि तो मण्यार पण जास्त हुशार समजतो. ए तू असशील तुझ्या घरात हुशार, समजलं ना? तुझी हुशारी इथे नाही चालवायची. आला मोठा, मी पण उतरतो, मी पण उतरतो म्हणजे तुम्हाला म्हणजे तिला व्यवस्थित पार्क करता येईल. तू काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय की मी उतरतो, मी उतरलोय, मी तिच्या बाजूला नाही, तिचं ती पार्किंग करते. बरोबर पार्किंगमध्ये लावून दिली तिला, फक्त मागे रिव्हर्स गिअर टाकून घ्यायची होती तिला तेवढंच. आणि आजूबाजूला एवढी जागा होती, लिटरली अजून एक गाडी उभी राहील, बाजूचं पार्किंग रिकामी होतं. आणि बोंबली काय म्हणते, उतरून घ्या तुम्ही, मग नंतर मी गाडी लावल्यावर तुम्हाला उतरता येणार नाही. अरे ते केव्हा असतं, जेव्हा बाजूला दोन्ही बाजूला गाड्या उभ्या असतात आणि जास्त स्पेस नसतं तेव्हा असतं. तुझं बाजूचं पार्किंग तर पूर्ण रिकामीच होतं, कोणतीच गाडी नव्हती त्या तिथे. ते ओपन पार्किंगमध्ये तुला लावता येत नाही बोंबले. तू ते सोड, तू आम्हाला पार्किंग फार्किंग आणि काय तो मण्या शिवाय मण्यार बरोबर तेचा आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. तुला लास्ट टाईम पण सांगितलं होतं, लास्ट टाईम पण एवढं आम्ही खरंच आहे, आम्ही खरंच आहे, आम्ही खरं बोलतोय. तुला सांगितलं होतं तिकीट दाखव, तू दाखवली तिकीट शेवटपर्यंत तुझ्या ट्रॅव्हलिंगची नाही दाखवली. आता तुला काय सांगते परत की हे फालतूगिरी बंद कर, प्रूव्ह नको करू आम्हाला की मला पार्किंगला लावता येतं, मला पार्किंगमधनं काढता येतं, मला एकटीला चालवता येतं, असं तसं. तू सिम्पल आहे, तुझं जे लायसन्स आहे ना ते दाखव, बस बात खतम.
आणि राहिला प्रश्न, तुला आधीच सांगते, पुढे बोलशील की कॉन्फिडेन्शियल आहे वगैरे तर मी नाही दाखवू शकत, तर तुझं तर लाईफ पण तसं कॉन्फिडेन्शियल असायला पाहिजे बोंबले. सगळा बाजार मांडला, आता राहिलं काय कॉन्फिडेन्शियल, ते पण दाखवून टाक. हां, <laughs> काय एवढं आता, तर त्याच्यामुळे ती एक्सक्यूज तर तू मला देऊच नको, समजलं ना? फुकटचं गपचूप ते लायसन्स दाखव आणि किस्सा खतम कर. जे तुला मिळालंच नाही तू दाखवू पण नाही शकत. उगाचच काहीतरी फेकमफाकी बंद कर. तो तिथेच उभा राहिला बाजूला आणि त्याने ऑलरेडी तुला लावून दिली होती, ती फक्त तू मागे घेतलीस आणि तो तिथेच बाहेर उभा होता आणि तुला डायरेक्शन दिले त्याने. नाहीतर उतरली पण असशील, कोणी बघितले त्याच्यातनं उतरली पण असशील आणि तो सीटवर बसून मागे घेतली पण असेल.
साडी अशी नेसू निघाल्यावर हसू, ज्याला जसे हवे तसे तसे दिसू, भीती वाटे मला की कुठेतरी फसू, जो डरे तो मरे या दुनियेची रीत अशी बनवा बनवी, अशी बनवा बनवी बनवा बनवी, पार्वता मानेची बनवा बनवी.
येडपट कुठची, तू काहीही बोल ग, म्हणतात ना एकदा नाव काय फाटक्या पडलं ना तर तो फाटकाच, तर तसं आहे तुझं, तुझं नाव पडलंय आता. तर तू खोटारडी भामटीच राहणार आहे. तू कितीही आता प्रूफ कर, ज्या कोणाला ना प्रूफ कोणाला द्यावे लागतात नाही, ते जो खोटा असतो, खऱ्याला प्रूफ नाही द्यावे लागत. तू सारखं सारखं स्वतःला प्रूव्ह करते ना, त्यातनंच समजलोय आम्ही काय समजायचं ते. शहाणपणा खिशात टाकायचा आणि फुटायचं इथून.
आणि कालच्या व्हिडिओत तर काय रे बाबा, त्या कुठे घेऊन गेली आईला मार्केट दाखवायला, ते फ्लॅम मार्केट दाखवायला.
कारणं तर अशी सांगते बाबा बाबा बाबा. अरे बोंबले, तू काही कारणं सांगितली तरी पचणारी कारणं सांग यार. मुळात तर कारणं देऊच नको. तुझी कारणं काय आणि काय काहीच पचण्यासारखं नाही, अजीर्ण आहे तुझ्यासारखं अखंड. तुम्हाला समजलंच असेल आता आम्ही उतरलो, इथे पोचलो आणि आता तुम्हाला समजलंच असेल माझ्या ढेकारवरून, ढेकराळी मी ढेकार मारत मारत बोलते, तर तुम्हाला कळलंच असेल. तर तू ना, तुला जसं अजीर्ण होतं ना तसं तुझं कॉन्टेंट आणि तुझं एक्सप्लेनेशन पण अजीर्ण होण्यासारखंच आहे. तर तू काय सांगत असते की आज आम्ही गाडी नाही नेत आहे, गाडी नेली की तिथे ना पार्किंगला जागा नसते म्हणून मी गाडी नाही नेत आहे. <laughs> अरे काय पार्किंगला जागा नसते, मन्यार नाही आहे म्हणून तू गाडी नाही नेते, त्याला काम आहे म्हणून तो नाही येत आहे म्हणून तू गाडी नाही नेते. कोणाला फेकते ग? हां, पार्किंगला जागा नसते, पार्किंगला जागा नसते, मग मण्यार असताना पार्किंगला जागा असते. आता मण्यार यायला तयार झाला असताना गाडी काढली असती, मण्यार असताना तर गाडीशिवाय कुठे जात नाही तू. जेव्हा तो ड्राईव्ह करायचा तेव्हा सगळीकडे गाडी घेऊन जायची, मग सगळीकडे पार्किंग बिर्किंग तुला सगळं मिळायचं, तेव्हा नाही हा विचार आला. आता स्वतःवर आलं कारण नाही चालवू शकत भाई, तू एक्सेप्ट कर. उगाचच का फेकते बोंबले? सांग ना माझ्याकडे परमनंट लायसन्स नाही आहे म्हणून, माझ्याकडे पक्का लायसन्स नाही आहे, मी मण्यारशिवाय नाही गाडी चालवू शकत, तो पाहिजे माझ्या बाजूला, तो नाही आहे म्हणून मी गाडी काढत नाही आहे. सांग ना, उगाचच म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला का खोटं बोलते का? ह्याच्यामध्ये कुठला कमीपणा आहे सांग, मी नंतर देईन एक्झाम, माझी आई गेल्यावर देईन आणि नंतर मग मी चालवेन, एवढी काय घाई आहे? अरे खरं बोल, सुखात राहशील. कशाला ना उठता बसता झोपता जागता खोटं बोलते, इतकी सवय लागली आहे छोट्या छोट्या गोष्टीला ज्याच्यात जरूरत पण नाही खोटं बोलते.
का गं खोटं बोलते?
छान आहे ना, छान आहे ना, हे खूप छान आहे ना मम्मी, हे खूप मस्त आहे ना, भारी आहे ना, हे कसलं सही आहे ना.
तुला असं वाटतं की खोटं बोलून बोलून म्हणजे माझ्यावर जास्तीत जास्त रोस्ट व्हावी मी, जास्तीत जास्त माझं खोटं उघडं पडावं, ही सवयच लागली तुला.
त्या मम्मीला एक पर्स इतकी आवडली होती, ती दाखवत होती ही बॅग मस्त आहे म्हणून, ही आवडली, ही आवडली, हो का, हां छान आहे, छान आहे, छान आहे म्हणून कल्टी मारली तिथून. बिलकुल हिने हां छान आहे, आवडली ना, हां ठीक आहे, छान आहे बोलून काय नाही, ते तुम्हाला मिळणार नाही काकू. जास्त पण हुशार मारू नका, जास्त पण स्वप्न बघू नका. तिथपर्यंत आणलं आहे ना ते पण आता प्लॅन फ्लॉप झाला आहे, त्याच्यामुळे तर आता जे पण ठरवलं पण होतं ना ते पण आता तुम्हाला मिळणार नाही आहे. फक्त तिथे यायचं, आलात ना, आता पाय लागले तुमचे, आता फक्त रिटर्नच्या तिकिटाचं जी डेट आहे ना तिथपर्यंत वाट बघा आणि दिवस ढकला तुमचे, काय मिळणार नाही आहे हिच्याकडनं. असंच काहीतरी थुकरट फिरवणार तुम्हाला आणि हे छान आहे ना, ते छान आहे ना, एवढं करून परत आणणार. आणि हिला कॉमेंट पण आली होती की मम्मीला घ्यायची ना गं एक पर्स, तर बोलते हो मी घेतली. अरे घेतली ना तिने, असं काय करता? बघा तुम्ही बघतच नाही यार तिचे व्हिडिओ बरोबर. हां, लास्ट टाईम पण ती बोलत होती की तुम्ही तिचे व्हिडिओ स्किप करून बघता, म्हणजे तिचेच मंद भक्त आणि तिची मम्मी नाही आहे, नाही आहे, मम्मी तर आहे ना तिथे, स्किप करून बघता म्हणून तुम्ही तुम्हाला काय कळतच नाही काय काय दाखवलं काय नाही. पण आता तर स्किप नाही, तुम्ही बघतच नाही तिचे व्हिडिओ, कारण का तिने पर्स घेतली तुम्ही बघितली नाही का? हां, त्या अशा कुठल्या तरी अशा आणि तिथे कुठल्या तरी ॲडचं शूट चाललेलं, तर म्हणे इथे ॲडचं शूट चाललं आहे बघा, केवढी केवढी मोठा शू, केवढा मोठा शूज आहे, शूज आहे, <laughs> शू नाही शूज, केवढा मोठा शूज आहे, केवढा मोठा शूज आहे आणि ह्याच्या हातामध्ये, आणि कुठल्या तरी शूजची ॲड आहे वाटतं.
डॉलर शॉपमधनं साधी कुठली तरी स्लिंग बॅग घेऊन दिली दिली आहे तिने. आता काय नाही, इतने में इतना हीच मिलेगा.
अरे त्या ॲडवरनं आठवलं बोंबले, तुझ्या ॲडचं काय झालं गं?
मला आठवलं, मी विसरत नाही, मला आठवलं आठवलं. अरे तू बोललेली ना की तुला कुठल्या तरी दारूच्या ॲडमध्ये घेतलं आहे म्हणून, फुल एक व्हिडिओ छापला आणि नंतर सांगितलं की जेव्हा ती रिलीज होणार तेव्हा मी तुम्हाला सांगेन, होणार आहे, मी केलं आहे, मी केलं आहे. मग काय झालं? काय त्यांना पण कळलं वाटतं, शी हिला दाखवलं तर झालं, आपलं कधीच काही सेल होणार नाही. पण कारण ही तर हिरवा पालावाली आहे ना, हिला दारूच्या ॲडमध्ये कसं घेणार, हिला तर म्हशरीच्या ॲडमध्ये घ्यायला पाहिजे, म्हणून ती ॲड कधीच रिलीजच नाही झाली वाटतं. खोटारडी, केव्हापासनं खोटं बोलते गं? हां, मला वाटतं तुझ्या आईने खोटं बोलायचं पारायण केलं होतं वाटतं तुझ्या जन्माच्या वेळेला, म्हणून जन्मताच खोटंच, खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं बोलते भामटी.
आणि काय तर इथलं स्ट्रीट मार्केट बघा कसं वाटलं तुम्हाला, तुम्हाला नक्की आवडणार. आपल्या इथलं थोडं वेगळं असतं ना, वेगळं राहतं ना आपल्या इथलं. अरे तुझ्या इथलं असेल भाई, तू तुझ्या इथल्या तुझ्या गावापुरतं बोल, दुनियेचं नको बोलू. हां, पूर्ण महाराष्ट्राचं नको बोलू आणि कुठलं काय स्वतःच्या गावा वेशी बाहेरचं काही बोलूच नको तू, समजलं ना? तिथून वेश म्हणजे ती काय ते म्हणतात ते ओलांडली आणि ती डायरेक्ट तू इथे लक्झमबर्गला आलीस त्याच्या जीवावरती, तुझ्या बंटीच्या जीवावरती, मण्यार बंटी बबलीवाला, तर त्याच्या जीवावर आलीस तर तुला आदलं मधलं बाकी दुनियेत काय आहे, कुठे कुठे काय कसं असतं. आमच्या इथे शहरामध्ये चांगलं असे मस्त मस्त असे मोठे मार्केट्स भरतात, असंच असतं, ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने छान असतं. त्याच्यामुळे आपल्या इथे असा राहत नाही ना, ते फक्त मम्मीला बोल आणि तुमच्या गावापुरतं तुमची ती आळी आहे ना भामट्यांची, तिथे सगळे भामटे राहतात, तेवढ्यापुरतं बोल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, उगाचच आपल्या मुलींचं अगाध बकवास बंद कर.
त्याच्या पुढचं काय बोलू नको, तुझं ज्ञान तुझ्याजवळच ठेव, समजली का ज्ञान दाखवायला जाऊ नको. तुझं पॅरेंटिंग लोकांना माहिती आहे. दोन चार अंधभक्तांनी कॉमेंट काय केले की बापरे, तू तर एकदम सॉलिडच आहे आणि त्यांचं बॉन्डिंग हे फक्त आणि फक्त तुमच्या पॅरेंटिंगमुळे वगैरे. त्याचं मी सांगितलं होतं काय रिझन आहे की त्यांचं बॉन्डिंग इतकं का चांगलं आहे बहिणींचं, कारण आईवडिलांना लक्ष द्यायला वेळच नाही. त्यांना या भामटेगिरीतनं, फसवेगिरीतनं, बनवाबनवीतनं फुरसत मिळेल तर मुलींकडे लक्ष देतील ना. पण ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करते की कसं I am the best आणि मी कशी एक चांगली आई आहे, चांगली बायको आहे, चांगली सून आहे. सून आहे, सून नाही, सून नाही बाबा, कसं काय असं कसं बोलू शकते मी, कटाप कटाप. हां, ते ओमिट करा, ते नाही. सगळं आहे, मी सगळं एकदम भारी आहे, मी भारी पार्वता माने आहे असं दाखवण्याचा जो हिचा प्रयत्न आहे परत परत तोंडावर पडते. ते त्या दिवशी पण ते रिझल्ट दाखवायला गेली, आपटली चांगली. तेवढं बस नाही झालं तर आता अजून सियापा करून बसली काय तर मोठी. आणि ती ना ती फेरीला पण सांग जास्त उडू नको बाई, जाम टणाटणा उड्या मारायला लागली आहे, उगाचच आपली हुशारी पाजळायला लागली आहे, पण जास्त तुझ्या आईसारखंच निघते. म्हणजे असंच आहे ना ह्यांचं आता, काय म्हणतात ते, पिढ्यानपिढ्या असं चालूच राहणार आहे वाटतं. अति हुशार ह्यांच्यापेक्षा आणि पुढची पिढी आणि जास्त भामटेगिरी करणार. तसे ते आता तिचे दिसत आहेत आता गुण. तर आता काय, त्या दिवशी ती वेल्ला काहीतरी दाखवत होती, तिचं ते बुक पूर्ण इयरचं काय ते मिळतं परत, तर त्याच्यामध्ये ती दाखवत होती. तर म्हणते फेरी म्हणे 4 + 4 8 आणि 5 + 3 9, येस करेक्ट करेक्ट. आणि ही मागून म्हणते correct correct, very very good very good very. फेरीचं mathematics खूप चांगलं आहे, 5 + 3 9, very good Fairy, very good. OMG, म्हणजे खरंच ते रिमार्कवरती दिले होते ना बोंबले, नाही तुला इंग्लिश वाचता येत तर जरा मण्यारला दाखव, हां त्याला सांग जरा, माझ्या ढुंगूवर फोकस मारण्यापेक्षा जरा दुसरी कामं बघ, जरा मुलींकडे बघ. मी तर अनपढ गवार आहे, मला तर कसं तरी जमलं, हे काहीतरी माझा तुक्का लागला, ते पण आता हे पण लवकरच काशा गुंडाळणार आहे मी, म्हणजे होतच आलं आहे, संपतच आलं आहे, आता काही होत नाही, हळूहळू ढासळतं आहे. पण बघ बाबा, म्हणजे असं असतं, बिना अकलेचं काही काम केलं ना, कुठे पण टॅलेंट हे महत्त्वाचंच असतं. जर आपल्याकडे टॅलेंट नसेल ना तर मग ते ढासळतंच. तर शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, शिक्षणावर फोकस करा, आत्तापासून त्या मुलींकडे लक्ष द्या, हां शाळा बिळा बुडवू नका, काय काही हरकत नाही प्रमाणपत्र सारखं सारखं घेऊ नका, हां पाठवा त्यांना शाळेत आणि तुमची मजा जरा आता राहू दे. 5 + 3 9, वाह काय मॅथ्स आहे, मॅथमॅटिक्स. आणि एकदम टीचरने पण रिमार्क दिला होता ना की कॅल्क्युलेशन जमत नाही आहे, झांजूला पण दाखवा, झांजूने पण दिलं आहे का, हां एकदम हुशार, एकदम झांजूमधनं शिकली का 5 + 3 9.
तुमचं झालं ते झालं रे बाबा, आता पुढचं लाईफ खूप डिफिकल्ट असणार आहे. एकापेक्षा एक इतकी कॉम्पिटिशन वाढली आहे जगामध्ये, सगळ्याच बाबतीत इतकं कॉम्पिटिशन झालं आहे. तुम्ही फक्त टॅलेंटच्या जोरावरच तरू शकता, बाकी काही नाही होऊ शकत. हे भामटेगिरी जास्त काळ चालत नाही आणि याच्या पुढे तर नाहीच, बिलकुलच नाही चालणार. सो आता लक्ष द्यायला घ्या, उरका आता आणि जरा मुलींकडे लक्ष द्या. So that's it for the today's podcast मंडळी. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी थोडं बाहेर आहे, तर झटपट पॉडकास्ट करण्याचा प्रयत्न असतो. लवकरच आज जे काही झालं त्याच्यावरती आपलं रिॲक्शन येईल. असं नाही आहे मी शांतता अजिबातच बसणार नाही आहे. ते एकदम फुरसतमध्ये एकदम इन डिटेल पॉडकास्ट येईल याची गॅरंटी आहे आणि वाट बघा, मजा येणार आहे. For a time being community बघून घ्या आणि भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. दया अभी के लिए दरवाजा बंद कर दो. Take care, bye bye, मासलामा.